हातात पकडा नंतर.
आपली साई एकविरा गोविंदा पथक या गणेशाची प्रार्थना करून आज आपण गोविंदा पथकाला बाहेर निघत आहोत. तरी हे श्री गणराया, ही आमची साई एकविरा गोविंदा पथक तुझ्या चरणाशी बाल गोपालासह आणि आमचा गोविंदा पथक तुझ्या चरणाशी होऊन भगवंता तुला चरण दिले आहे, तुला हार घातले आहे, श्रीफळ दिलेले आहे, मानाचा मानकरी पूजा केली आहे. तरी गोविंदा पथक भगवंता मुंबई आणि मुंबईच्या परिसरामध्ये जात आहे तुझा आशीर्वाद घेऊन. जिथे जिथे जातील तिथे त्यांना यशाचा वाटा दे, खूप मोठे थर लावण्याची त्यांची ताकद दे. बाल गोपाल एकत्रित आनंदी संघटित जाऊ दे, त्यांच्या हातपाय संभाल कर. कुठल्याही प्रकारे वाद विवाद काही सगळ्या अरिष्ट असतील सर्व दूर कर आणि भगवंत अशा आनंदाने जाऊन अशीच आनंदाने येऊ दे. आणि आल्यानंतरही तुझ्या चरणाची भगवंता प्रार्थना करतायत आणि खरोखर या साई एकविरा गोविंदाचा मुंबईमध्ये जरा विजय कर. बोला श्री गजानन महाराज की जय, कृष्ण महाराज की जय, बजरंग बली की जय. धन्यवाद. सर्वांनी पाया पडा. गणपती बाप्पा.
रस्ते में नाचा मनचला भी है गोकुल का राजा, मनचला भी है गोकुल का राजा.
पड़ जाए नहीं पाला, राधा से कहे लाला, फिर रोएगा गोविंदा, मारेगी ऐसा फंदा, गर्दन से बांधेगी चुनरी रे. मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बीरज का बाका, संभाल तेरी गगरी रे.
तर नमस्कार मित्रांनो, मी Samir Shigavan, तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉग मध्ये. टी शर्ट मुळे तुम्हाला समजलं असेल कसा ब्लॉग आहे ते. पोरं आले सगळ्या गाडीमध्ये, फुल एन्जॉयमेंट असेल या ब्लॉग मध्ये, कंटिन्यू ठेवा. भावांनो, पहिल्या ट्राय साठी केके मध्ये आलोय. बघू शकता सगळे माणसं सगळे रेडी होत आहेत. एक ST आहे, एक ST. Sir किती लावणार पोरांनो?
ओ आया बिरज का बाका संभाल तेरी गगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बाका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बाका संभाल तेरी गगरी रे.
या ठिकाणी 8 थरासाठी प्रयत्न चालू आहे. संदीप दादा समोर 8 थर लागतात. थांबा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8 थरांची सुंदर अशी सलामी. 8 थरांची सुंदर अशी सलामी पाहायला मिळाली.
उतार उतार, काय नाही.
साहेबांच्या वतीने.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी
कडक आठ लावलेत, कडक आठ.
या वर्षीतले पहिले आठ, खूप आनंद वाटतोय, खूप म्हणजे खूप.
झेपले बाय.
तुम्ही ज्या गोष्टीसाठी वर्ष घालवलं ना, आम्ही दुसऱ्या वर्षात करून दाखवलाय.
तर भावांनो, पहिले आठ लावले आणि पहिलीच ट्रॉफी भेटल्या. जरा चिखल होता, बहुतेक चिखल लय होता. पोरं जरा पोरांची मेहनत बघा, आठ लावून सुद्धा मेहनत बघा काय करतात हे बघा. चिखला पाण्यात जरा पाय धुत आहेत. ट्रॉफी बघा मस्त भेटल्या.
कसे लावले आठ ते पण कडक. कसं वाटतंय आठ लावून?
बोल.
A few moments later.
तर भावानं सगळेजण जेवायला बसलोय. पुलाव भात आहे, पुलाव भात. सगळे बसलेत म्हणजे एक जेवण झाल्यावर भेटतो तुम्हाला नेक्स्ट ट्रायला.
DJ Karan.
तर मित्रांनो, दुसऱ्या ट्रायसाठी आम्ही कर्जतला आलोय. अजून यायचे बाकी आहेत, आम्ही आलोय पुढं. टॉपर बघा, भेटतो ट्रायच्या वेळी. बघा, पवा आमचा ड्रायव्हर पवा.
रानी देख, राजा ये मटकी एक फटकी में तोड़ता है.
बघा, समोरच आहेत सलामी, समोरच आहेत. बघा, दुसरी गाडी पण आले. भाई काय स्टोरी टाकायला दमला वाटतं, स्टोरी नॉनस्टॉप टाकतो वाटतं भाई. समोरच आहे सलामी, तू दिसत असेल तुम्हाला.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर.
तर मित्रांनो, दुसऱ्या सलामीसाठी चाललोय आता. आता बघूया इथे किती थर लावायचे आहेत ते. आता गणू किती लावायचे आहेत? गणू किती लावायचे इथं? बघूया आता किती लावायचे तर ठरल तिकडे गेल्यावर. पहिले 6 लावायचे ठरलंय, बघू आता. हे आमचे ST driver.
चालू. हॅलो चिकेश, इथे गाण्याची फरमाईश आलेली आहे.
पुरुषांसाठी जो लकी ड्रॉ आहे पुरुषांसाठी.
ज्यांनी ज्यांनी केली माझी निंदा त्याचा बसवून टाकला धंदा.
थांबा थोडं थांबा, आता जरा कॉम्पिटिशन वाढलेलं आहे भाऊ. माझी कॉलर ट्यून होते हा गाणं, काही चिंता नाही.
माझं काम आहे त्याचे मुलं.
टाळ्या होऊन जाऊ दे गोविंदा पथकासाठी. 1 2, 1 मिनिट थांबा. 3, दादा नको, आवाज नको रे दादा. 1 2 3 4 5 6 7 7 8. 8 थरांची पहिल्यांदा यशस्वी सलामी आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेबांच्या दहीहंडीच्या उत्सवामध्ये.
हॅलो हॅलो चेक. हा,
तुझी मस्करी श्री हरी, तुझी मस्करी श्री हरी, गीत कान्हा तुझी रे नाही बरी, गीत कान्हा तुझी रे नाही बरी.
N S S.
बाई ग कुचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग कुचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
Thank you thank you thank you. कर्जतकरांनो टाळ्यांचा गजर होऊ द्या. पहिल्यांदा कर्जत तालुक्यात 8 थराची यशस्वी सलामी साई एकविरा गोविंदा पथक वडाळाने दिलेली आहे.
हॅलो हॅलो check.
अभिनंदन या पथकाचं. चला बाजूला व्हा, चला बाजूला व्हा, दुसऱ्यांना संधी. साई एकविरा आता खुल्या गटाला 8 थर लावणं कंपल्सरी आहे. 8 थर लावणं कंपल्सरी आहे खुल्या गटाला. थोडे बाजूला या. हा होणार होणार. तिकडे धरायला थांबा फक्त. आता खुल्या गटातील जेवढे गोविंदा पथक बाकी आहेत तुम्हाला 8 थरांची सलामी देणं कंपल्सरी राहील. चला लवकरात लवकर यापुढे. रेकॉर्ड ब्रेक, इतिहास घडला आज या गोविंदा पथकामध्ये.
Mike hello check. दादा स्केल दे.
ओके, पथकाचं नाव काय? ज्यांनी 8 थर लावले त्या पथकाचं नाव काय?
साई एकविरा गोविंदा पथक वडाळा.
साई एकविरा. ज्यांनी ज्यांनी पण केली माझी निंदा, त्याचा बसवून टाकला मी धंदा. अरे माझ्या ज्यांनी ज्यांनी पण केली माझी निंदा, त्याचा बसवून टाकला मी धंदा. ज्यांनी ज्यांनी पण केली माझी निंदा, त्याचा बसवून टाकला मी धंदा. अरे पथक सुखात राय, साहेब आपल्या पाठीशी हाय.
सुखात राय जाते म्हणे जातीची नाय, पथक सुखात राय जाते म्हणे जातीची नाय.
ओहो, ज्याने ज्याने पण केली माझी निंदा, त्याचा बसवून टाकला मी धंदा. ज्याने ज्यांनी पण केली माझी निंदा, त्याचा बसवून टाकला मी धंदा. अरे साहेब आमच्या पाठीशी हाय, आम्हाला कमी कराय. साहेब आमच्या पाठीशी हाय, कमी आम्हाला कशाची नाय.
विश्वशांती,
साहेबांच्या पाठीशी हाय, मला भीती कशाची नाय.
विश्वशांती.
साहेबांच्या पाठीशी हाय, मला भीती कशाची नाय.
दुसरी गावाचा महेंद्र थोरवे नावाचा, कर्जत पोसरी गावाचा महेंद्र थोरवे नावाचा, शिवसैनिक सच्चा मनान लई दिलवाला, शिवसैनिक सच्चा मनान लई दिलवाला. असा 40-40 नंबर वाला तो रायगड जिल्ह्यात फेमस झाला. 40-40 नंबर वाला तो रायगड जिल्ह्यात फेमस झाला. 40 नंबर वाला तो रायगड जिल्ह्यात फेमस झाला.
गाव नाही र जिथं संजय दादाचं नाव नाही र, असं कुठलाच गाव नाही र जिथं संजय दादाचं नाव नाही र.
अरे दमलय आई आमच्या संकेत दादात, अरे नेहमीच असतो संकेत दादा वजनात. आले ना गेले किती क झाले त्यांच्या परी कोणी नाही रे. आले ना गेले किती क झाले त्यांच्या परी कोणी नाही रे. असं कुठला गाव नाही रे, तिथं संकेत दादाचं नाव नाही रे. असं कुठला गाव नाही रे, तिथं संकेत दादाचं नाव नाही रे.
असा कुठलाच गाव नाही र जिथं संकेत दादाचं नाव नाही र. असा कुठलाच गाव नाही र जिथं संकेत दादाचं नाव नाही र.
अरे अरे
साई एकविरा गोविंदा पथक वडाळा.
धन्यवाद, thank you.
2 वर्ष झालीत फक्त या गोविंदा पथकाला. गेल्या वर्षी 7 तर या वर्षी 8 तर आणि कर्जतची मानाची दहीहंडी या गोविंदा पथकाने फोडले.
इथे हर घर में या गाण्याची फरमाईश आलेली आहे. हर घर में एक राजा जय जय श्री राम बोलेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री बोलेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा।
हर घर में एक ही नाम जय श्री राम, हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा
जय जय श्री राम।
मेरे भारत का, मेरे भारत का, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा
सर्व सहकारी प्रवीण, सर्व ऑपरेटिंग उदय आभारी यांनी हा शामियाना उभारला आणि आमचे सर्व पदाधिकारी त्यांचे मनापासून आभार. आणि आता स्वतः मी सावकाश नीट या. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन शिवसेना कर्जत शहर आयोजित दहीहंडी उत्सव खुल्या गटातील प्रथम क्रमांकाचं पारितोषिक ज्यांनी दहीहंडी पटकावले. बापरे, वरती येऊ नका रे, कृपया करून खाली थांबा. कॉर्डलेस माईक कोणाकडे असतील कृपया करून जमा करा. भरपूर झाले. वाट लावलं नाही तुम्ही माझी. तब्बल 1 लाख. अभिषेक दादा, आपणासे विनंती की आपण देखील पुढे यावं. पप्पू शेठ थोरवे आहेत, संकेतजी बासे आहेत, सर्व पदाधिकारी आहेत. खुल्या गटातील तब्बल पारितोषिक 1,25,000 साई एकविरा गोविंदा पथकाने ते पटकावलंय. अभिनंदन या गोविंदा पथकाचं. वर्षी वडाळा वडाळा गेल्या वर्षी 7 लावलेत, या वर्षी 8 लावलेत, पुढच्या वर्षी 9 लावा.